राजा बंडू पाटील गावात म्हणला छत्रपती शिवाजी महाराजची मूर्त बसून राहिले ना, आणि माहिती आहे कोण बसवत आहे? भिका पाटील. भिका पाटील बसू लागला ना, आणि ते आणि त्याची पार्टी. सांगा आता, एवढं म्हणलं मोठं ते काम गावात करू लागले तर लोक मतदान कोणाला then? भिका पाटलाला then ना. आपल्याला कोण मतदान then हो? आणि आपला म्हणलं उभं राहून फायदा काय? आपला फक्त म्हणलं पैसा खर्च होऊ लागला. आता तुम्ही सांगा, गावात एवढं मोठं काम केल्याच्या नंतर लोक तर म्हणत ना की हा सरपंच पाहिजे म्हणून. हा मागच्या सात आठ वर्षापासून म्हणलं तेच सरपंच होता ना पाटील. आपल्या हाती म्हणलं हे गाव कधी येईन? हा तुम्ही सरपंच काही व्हान म्हणलं. हा आम्ही कार्यकर्ते राजा कामं करू करू थकलो म्हणलं, पण राजा तुम्ही सरपंच नाही झाले आणखी. अबे त्या भिका पाटलाकडून काय होते का? त्या मारत्याचा सपोर्ट आहे म्हणलं त्याले. मारत्याची लय वैकी आहे म्हणते ना. अबे हिवाळी अधिवेशनात बसवते म्हणते मारत्याले. सांगले का एवढी पोच म्हणलं का मारताना बनवलीच कशी? माया तर म्हणलंय बा लक्षातच नाही येत ना. हा अबे त्याला सांगितलं म्हणते त्यानं छत्रपती शिवाजी महाराजची गावातली मूर्त बसवणे म्हणजे त्यासाठी लय मोठी परमिशन पाहिजे बा. हो हिवाळी अधिवेशन झालं की लगेच म्हणे मुख्यमंत्री सांगतात त्याची मीटिंग घेतो म्हणे की बा आम्हाला गावात तेवढी मूर्त बसू द्या बा. असं आहे. आपल्याला म्हणलं एक काम करावं लागते बंडू पाटील, मारत्याला म्हणलं हातेशीर घ्या लागते हो, आणि त्याच्या हातून म्हणलं जे मूर्त होत आहे ते कॅन्सल करावं लागते, आणि त्याच्यानंतर मग आपल्याला मूर्त बसवावं लागते हो, त्याशिवाय चाल नाही येत म्हणलं आपला.
काय मारत्या मदत करू लागला म्हणते तिले? आणि मारत्याची एवढी वैकी कशी काय बे? हा निघाले का बळा मारते ना ते. अबे आम्हाला निकाल माहित आहे, मारत्याकून म्हणलं काहीच नाही होत ना, भाजला पापड तर म्हणलं नाही होत. अबे बा निरा लबाड आहे म्हणलं, त्याच्या एवढा लबाड माणूस लेका पुरा गावात नाही ना, आम्हाला माहित आहे निकाल, निरा लबाडीच आहे ना ते.
ते बा बंडू पाटील इथं चुकता म्हणला तुम्ही, कोणाला हलक्यात नका घेत जाऊ ना. माता म्हणलं जरी शंभळा आहे पण तरी म्हणलं त्याची तेवढी वैकी आहे ना. अरे बा त्याला म्हणलं मुख्यमंत्र्यासोबत फोनवर बोलताना आम्ही पाहिलं ना, हिवाळी अधिवेशनाला चालला म्हणते ते. आता सांगा येले म्हणलं काऊन बोलावते का माहित बा, पण म्हणलं हे बा त्याची तेवढी वैकी आहे बा. अरे लय सणाचे कामं करते ना ते, <clears throat> पुरा सर्कल मधले कामं करते ना, <clears throat> खरंच कामं करते म्हणलं ते. आणि पा मजाक नाही म्हणजे अं, या पाच सहा गावातल्या लोक म्हणलं त्याचंच नाव घेतात ना, मग हे लोक का म्याळ आहेत का त्याचं नाव घेणार आहे? अरे पाटील काम खरंच म्हणलं करत असेल तर करून घ्यायला पुरते ना आपल्याला. हा त्यात काय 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 अं, अं, लहानपण आहे का आपला? एकदा बोलून पाहायचं झालं तर झालं का? हा
रंग्या, काल त्याच्या मीटिंगला गेलता वाटते तू? हो जरा मला दिसला आहे का झाला म्हणून तुला म्हणलं विचारू लागलो. अं, काय काय झालं म्हणलं त्याच्या मीटिंग मध्ये, काय काय त्यानं ठरवलं बा? आणि का रे रंग्या इतका पैसा कुठून आणते? अं, कोणा फंड गिंड दिला का कोणा पार्टी गिट ना? काही सांगता नाही येत म्हणलं त्या भिका पाटलाचं. भल्ला का चालू माणूस आहे, कुठून पैसा आणते आणि काय आणते बाबा, बस बा त्याचं तुला माहित म्हणलं. अरे कुठून आणते म्हणजे त्याच्यापाशी का खदा नाही का? वर्गणी मागते गावातली ते. हा गावातली वर्गणी मागते ना. आता सरपंच आहे तर त्याले वर्गणीसाठी कोणी नाही म्हणते का? हे फरक पडत असते ना मग. हा म्हणून त्याचा पैसा जमा होतो ना, आणि आपला जमा काऊन नाही हो? आपण म्हणलं दरवर्षी पडून राहिला ना म्हणजे लोकांचा आपल्या भरोसाच नाही आहे. काऊन नाही आहे? आपल्या अजून कोणते कामच नाही हो. हा एक वर्ष म्हणलं आपण सरपंच झालो होतो, झालं तुम्ही नाही पैसेच खात बसले ना. असं नसते, काही खा लागते तर काही द्या बी लागते है ना. तुमच्या डायरीतलं का द्यायचं नावच नाही, जरा खायचंच आहे ना. असं मग तुम्ही सरपंच कसे होसान?
शिर्या, फालतूच्या गोष्टी बंद कर म्हणलं. आता काय करायचं पहिले हे पाहिलं, आधी काय झालं याच्यावर काय लक्ष देऊ लागला. आता सर्वात पहिलं आपलं काम कोणतं आहे की याच्या हातून छत्रपती शिवाजी महाराजची मूर्त बसवणं कॅन्सल करणं, आणि ते मूर्त आपल्या हातून बसली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला पोलीसवाल्याचा सहारा घ्यायला लागते आणि हो रिपोर्ट द्यायला लागते म्हणलं याच्या नावाचा. फक्त आता पुरावेदार कोण राहील हे पाहा लागते बा. आता मी तर पुरावेदार राहू शकत नाही आहे की नाही, तुमच्यापैकीच म्हणलं दोघा जणांना राहा लागते. आता कोण राहते म्हणलं हे तुम्हीच ठरवा. हा तुम्हीच ठरवा म्हणलं काय आता, म्हणजे कसं आहे म्या सांगितल्यात आणि तुमच्या स्वतः करण्यातला फरक पडते.
बंडू पाटील तसंच करावं लागते म्हणलं ते. सर्वात आधी आता हे गावातली मूर्त म्हणलं याच्या हातून कशी कॅन्सल करायची हे तुम्हाला मी सांगतो. हे बा आपला म्हणलं जे ठाणेदार आहे याले म्हणलं आधी तुम्ही फोन लावून द्या. हा म्हणजे कसं आहे हे लोक सापडतील तर हे म्हणा अटक करू नका, पण याले पैसा ना काढा ना, दोन तीन लाख रुपयाने याले घालून टाका. हा आहे का नाही? तेच कुठे म्हणलं हे सुट्टीन ना, कारण म्हणलं याची केस लय मोठी लागत असते ना बंडू पाटील. असं काम करावं लागते आपल्याला. ते जमदार तुमचा वैकीच आहे का? हा येत असते ना तुमच्या घरी तो, हा त्याला म्हणून पाहा कम पैशात नाही. हा काही आपण हे सरकून द्यायचे काही फरक पडते का?
रंग्या तो आला निकाल बरोबर आहे म्हणलं, पण मी काय म्हणतो लेका गावात जर म्हणलं माहीत झालं की हे काम म्या केलं तर का तू सांग लोक म्हणलं मला मतदान करन का? आताच तर करत नाही, तर म्हणलं हे कांड माहीत झाल्यावर करतील का? हे कांडले काय पा कोणाला कानोकान खबर नाही झाली पाहिजे. हो हिला का जागच्या जागेवर दबू देता नाही तर बस. हो मा सांगतो माणसं म्हणलं एवढे भादरे आहेत ना, कुठं भादरन हे सांगताच नाहीत म्हणलं.
बरं पाटील, ते नंतरचा विषय होय ना, पहिले मला मारताला भेटायला चालता का? त्याला भेटायला लागते म्हणलं मारताला. हो पण हे पा बोलता बोलता म्हणलं त्याला ना थोडासा मोठेपणा द्यायचा, मोठेपणा दिला की झालं मारता म्हणलं बातच पिकायचे ना. अरे त्याच्या आधी जर म्हणलं आपलं काम निघेल ना तर मला म्हणजा हो चालता त्याला भेटायला. हा पाटील एक भेट घ्यायला काहीच हरकत नाही म्हणलं, आपला का कमी पण होऊ राहिला का? तसं म्हणलं आपण मतदान मागायच्या वक्ती का पुऱ्या गावात फिरत नाही का? असं समजून घ्यायचं, समजून घ्यायचं की बा आपण मतदानच मागू लागलो, निवडणूकच आहे बा, असं असं समजून काम करू. हे बा मारताला म्हणलं तुम्ही जा स्वतः बोला म्हणलं, स्वतः त्याला आवाज द्या, तुम्हीच म्हणलं त्याले मोठेपणा द्या आणि त्याले सांगायचं हे बा मूर्तीचं म्हणा जे उद्घाटन आहे हे तोच हस्ते करतो म्हणा. हो कारण म्हणा गावातला मेन माणूस आहे म्हणा तू, आणि तो एवढी वैकी कोणाचीच नाही म्हणा. असं म्हणलं दोन तीन त्याला असे काय म्हणते टेंडर मारायचे, पहा ना कसा काम करते तर.
किरकिर्या लेका मारताची बायको म्हणलं घरी नसताना जा लागते, बिजा हुशार बाई यायला का मजाक नाही. बाताच वैयक्तिक म्हणलं मोठेपणा देऊ लागले म्हणून. हो बाताच तर मारताला खुणावते ना. हा त्याची बायको घरी नसली की समजून घ्या आपलं काम झालं म्हणून. हो त्याला मग असं बॉटलीमध्ये घेऊन आ मजाक नाही, एका शब्दात त्यांना आपलं काम केलं पाहिजे. अरे मी तर म्हणतो ना त्या भिका पाटलाची संगतच सोडून दिली पाहिजे डायरेक्ट आपल्या पार्टीतनी. आणि का मारता एकदा म्हणलं आपल्या पार्टीतनी आल्यावर संपला विषय. खतरनाक काम आहे ना, कोणत्याही काम करू शकतो ना मग आपण डायरेक्ट का मंत्र्याशी बोलणं होतं ना आपलं, याच्यापेक्षा काय पाहिजे आणखी?
अरे बंडू पाटील तुम्ही जा राजा, मी सध्या येऊ शकत नाही म्हणलं. मा पोटा राजा अरमान झोम आली, काय कराव या मुळ्या बाई म्हणलं, अरमान परेशान आहे ना माणूस, गोळ्या घेऊ घेऊ परेशान आहे म्हणलं.
मायाची खटखटले का किरकिर हागून आहे का ते? अबे गोळ्या घेणं मग का दवाखान्यात जात ना. हा आणि हा हागून लागेपर्यंत काय खाल्लं तो असं? हा अचकल बचकल का खात नको जाऊ ना. एक तर म्हणलं पाण्या पावसाळ्याचे दिवस आहेत. हा जरा असं म्हणलं तोंडावर कंट्रोल ठेवता ना. हा काही खात बसताय का?
पाटील मी चाललो गोळ्या पडसाकडे, तुम्ही जा म्हणलं, मी नाही येत.
<laughs>
तर कालच्या मीटिंग मध्ये म्हणलं ठरल्याप्रमाणे आपल्याला गावातून म्हणलं आज वर्गणी जमा करायची आहे हो मूर्तीसाठी. तर म्हणलं अं, कसं काय प्लॅन करायचं हे जरा पाहावं लागेल आपल्याला.
आता तिची काय प्लॅनिंग करायची आहे? गावात म्हणलं दवंडी देऊन टाकायची, घंटो का काम मिनटो मी पुऱ्या लोकायला माहित पडून जातं ना, नाही तर मग ते घंटा काळी फिरवायची, त्यातूनही माहित पडून जातं ना. हा म्हणजे लोकांना सांगायचं काम नाही घरोघरी जाऊन की बाय वर्गणी कायची होय बापा तुम्ही काही करू लागली आणि काय आहे की नाही. लोक म्हणलं सतराशे साठ प्रश्न विचारतात ना, त्याच्यानं म्हणलं मी असं म्हणू लागलो. हा
लोकांना माहित पडते आणि पोलीसवाल्याला माहित पडते. पोलीसवाल्याला म्हणलं आयतच माहित पडते ना, त्याला काही टेन्शनच नाही, जास्त मेहनत करायचं कामच नाही ना. म्हणजे ज्या दिवशी म्हणलं आपण मूर्त बसू राहिलो, पोलीसवाले आहे ते येऊनच बसतेत ना हो हातकड्या घेऊन, आणि आपल्याला टाकते मग जेलात नाही आणि असे फटके मारते ना मजाक नाही. अरे बाबा अशा कामात म्हणलं दवंडी नसते देत, हे काम म्हणलं मुक्या मुक्या करायचं आहे ना, सुमडीत गुमडी ठेवा लागते येत नाही आहे की नाही, म्हणजे झाकली मुठ सव्वा लाखाची असं काम करावं लागते. हे मी काय म्हणतो, तुम्ही म्हणलं घरोघरी जा, घरोघरी सांगा म्हणलं प्रत्येकाले की आपल्या गावात आपण काय करत आहोत बा, आपल्याला काय एवढं मोठं गाव आहे आणि एक मूर्त नाही म्हणलं आपल्या गावात नाही, म्हणजे हे शोकांतिका नाही आहे का बा? हा असं सांगा ना प्रत्येकाला समजावून, नाही का? बाकीचं जे काम आहे तर हे मारता सांभावू लागला. का मामा या वेळेचा जमदार लयच खराब आहे म्हणते. हो अरमान कडक आहे म्हणते ना, दुसऱ्या जिल्ह्यात नाही होता म्हणते ते, तर त्या जिल्ह्याच्या लोकांनी त्याची बदली करून लावली म्हणते. हो अरमान त्याला म्हणते लोक कटायला होते ना, एवढा स्ट्रिक्ट आहे म्हणते, एवढे कायदे कानून पाडते म्हणते ते, आणि जनतेला म्हणते निकाल कायदे कानून पाडायला लावते ना. हो त्याच्या कारकिर्दीत का म्हणलं आपण मूर्त बसवली तर झालं म्हणलं, फिटलं म्हणलं आपण, पुरा कायद्यानं घेते म्हणलं ते. हो पुराच कायद्याचे आहे म्हणते. म्या म्हणलं ते जसा नवीन आला तशी त्याची म्हणलं माहिती काढली ना, हो लयच कडक आहे म्हणते.
अबे सोल्या किती कडक असू दे ना, पैशाच्या पुढे आहे का? एकदा म्हणलं पैसा फेकला की कायदे कानून पार झोकतेत ना. हा तुला माहित नाही का? अरे करप्शनचा म्हणलं आपल्याला का दिमाग लागलेला आहे ना, पुऱ्या भारतातल्या का करप्शन चालते ना. हा आणि हे कोणता आहे का का हे का दुधाना धुतलेला आहे का? पैसा फेकला की निकाल शांत बसते तर. अबे पैशाच्या पुढे कोणीच नाही बोलत ना.
हो पण म्हणलं आपल्याला दवंडी देता येत नाही, मुक्या मुक्या म्हणलं काम करायला लागतं. हो प्रत्येकानं म्हणलं एक एक येटा घ्या आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगा म्हणलं वर्गणी मागा ते की बा हे महाराजाची मूर्त स्थापन करायची आहे, यासाठी म्हणा आम्ही वर्गणी काढत आहोत म्हणा, आणि करावंच लागते म्हणा. एकटा एकटा जाऊन बजेट नाही बसत म्हणलं वासुदेव, आपल्याला म्हणलं झुंबड घेऊनच जावं लागतं आहे ना. अबे लोकांना का भरोसा तर बसला पाहिजे. हा लोकांना का माहित नाही का शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजची मूर्त बसवणं का तोंडाची गोष्ट आहे का म्हणून? हा येले म्हणजे लोकांना म्हणलं आपला गैरसमज आहे की बा आपल्या गावातले जे लोक आहेत हे बिनकामीच वर्गण्या जमा करते आणि स्वतः पार्ट्या करते, असं वाटतं म्हणलं लोकायले. ते कसं आहे भिका पाटील झालं तू मी असे म्हणलं मोठमोठे माणसं म्हणलं आपण सोबत गेलो तर त्याला भरोसा पटते की नाही? नाही बा हे माणसं काम करण्याजोगते आहेत आणि म्हणलं लोक वर्गणी देते ना आणि जरा सरकून पैसा देते, बाकी काय आहे तर. आणि भिका मामा मी काय म्हणतो, बंडू पाटलाच्या कानावर म्हटलं सहजासहजी ही गोष्ट गेली नाही पाहिजे, काहून का म्हणलं त्याला का माहित झालं तर ते शंभर टक्के काय ना काय म्हणलं अडथळे आणतेस ना. हो त्यांची किरकिरा किरकिराचं म्हणलं दिमाग लयच खुरापाती आहे ना. हा अरमान काळ्या करणारा माणूस आहे ते. हो त्याच्यापासून म्हणलं लपूनच ठेवा लागते.
होईची बहीण, किरकिऱ्या भल्ला बाजिंदा माणूस आहे, त्याच्यापासून ह्या गोष्टी लपूनच ठेवा लागते का. हो त्या बंडू पाटलाला का अरमान गलत सलत सल्ला देत राहते ते. हा बंडू पाटील का निरा वांग मार्गावर नेऊन ठेवला त्या किरकिऱ्यानं. बंडू पाटील का स्वप्नी खाय ना. हा आता ले का बकाड दारू पिते, बकाड दारू पिते म्हणलं आता बंडू पाटील सांगले का मागच्या का आठ वर्षापासून ले का निरा पडू लागला ते कोणाच्या ना या किरकिऱ्याच्या ना. किरकिऱ्या त्याले उटपटांग सल्ला देते ना, आणि हे ऐकते भोसडीचं बयाड धुतराचं. हा ये ना म्हणलं ऐकायला नाही पाहिजे ना. मी काय म्हणतो हे बा आता गावात आहेत ते त्याला तर म्हणलं माहीत होणारच आहे. आता आपल्याला म्हणलं त्यासोबत जरा गोडा बोलायनं काम घ्या लागेल है ना, त्याशिवाय काही ताल बसणार नाही ते. हो जरा गोड बोलायचं काही फरक पडते का आपल्याला? नाही का भिका मामा, मूर्तीसाठी म्हणलं जागा कोणती निवडली? ते जागेचं म्हणलं पाहा लागन ना, साईडनं म्हणलं बांधकाम करावं लागन, वटागिटा म्हणलं मोठा बांधा लागन, पहिले कंस्ट्रक्शन करावं लागन, ते कुठं म्हणलं ते मूर्ती बसवसान ना है ना. आधीच जर म्हणलं तुम्ही मूर्ती बसवली तर म्हणलं ते काय असते शोभा नाही येणार ना. हा शोभा नाही येणार ना म्हणलं त्याला. सोल्या आधी बांधकाम केलं तर म्हणलं लोकांना तर आधीच पत्ता लागते ना. हा बातात म्हणलं फोन जाते तहसीलदाराला, तुला माहित नाही का? आपल्या गावातल्या का लोक का सुधे आहेत का? हा फोन करायला म्हणलं टाइमच नाही लागत ना, टाइम लागतं का सांग बरं तुम्हाला. आणि पहिलेच तर म्हणलं का बंडू पाटलाचे जे माणसं आहेत आपल्या टपून आहेत ना. हा विरोधी पक्षाला का म्हणलं गावात पाहिजे नाही, पण काय करता आता झाला एक पैदा बंडू पाटील, बंडू पाटील आणि किरकिऱ्या या दोघांचा फोन का पहिले जाते म्हणलं. यायच्या आपण कानोकान खबर नाही होऊ देऊ ना, आपण म्हणलं मुक्या मुक्या वर्गणी करू आणि काय म्हणते ते मूर्त घेऊन येऊ. कंस्ट्रक्शनचं म्हणलं नंतर पाहता येते ना, नंतर पाहता येत ना. एकदा स्थापना केल्यावर काका उचलता नाही येत का? उचलता येते ना, पण ते कसं आहे बसवली बसवली बा असं होते ना ते, बांधकाम नंतर करता येत आपल्याला. असं म्हणलं डोक्यानं काम घ्यायला लागते तेव्हा कुठे जमते ते.
भिका पाटील मग आपण संध्याकाळचं निघू ना. ते बंडू पाटील काय संध्याकाळचं बाहेर निघते हो. संध्याकाळचं एक नंबर काम राहतं म्हणलं आपलं. बंडू पाटलाची फाटते म्हणलं संध्याकाळची सात वाजली की राजा हाकायला बाहेर जात नाही बंडू पाटील. आणि काय संध्याकाळचं बाहेर निघते ते नऊ वाजता इकडे मस्त नऊ वाजता सुरुवात करून देऊ. आणि जे काही आपले माणसं आहेत त्याला सांगून द्यायचं नऊ वाजता तो घरी होतो म्हणा, असे दहा दहा मिनिटं पाच पाच मिनिटं द्यायचे आणि सांगायचं वर्गण्या करा म्हणा पटापट जमा, कोण दोन हजार कोण तीन हजार कोण हजार पाचशे दिले तरी घेऊन टाकायचे.
रमेश रमेश संध्याकाळचं जमत नाही म्हणलं ते. संध्याकाळी लेखा लोकांचा आपल्याला मला प्रतिसाद भेटन का, त्यासाठी आपल्याला सकाळी जा लागन है ना. मजूर म्हणलं एक तर वावरात जायच्या आधी जा लागन, नाही तर मग म्हणलं दुपारचं. पण ते कसं आहे दुपारचं मजूर येते म्हणलं थकून, आपल्याला सकाळी निघा लागते म्हणलं. सकाळी जायचं म्हणलं म- मस्त प्रत्येकाच्या घरी आधीच काय म्हणते ते अं, सांगून ठेवायचं, या टाइमला घरी जायचं बा, आम्ही येणार आहोत, थोडं काम आहे काम आहे सांगायचं असं, मग करता येत ना, मग पाय कशी वर्गणी होते तर.
आणि एक गोष्ट लक्षात घ्या म्हणलं, गावातनी कोणाच बाई समोर म्हणलं वर्गणी मागायची नाही हो. तिला सांगायचं म्हणा तो नवऱ्याला पाठवून दे म्हणा, तुझ्या म्हणा घरात नाही, नाही तर मग बाई म्हणते एकवीस रुपये लिहा एकावन्न रुपये लिहा, असं काम आहे बायाचं. त्याच्यापेक्षा म्हणलं माणसालाच बोलवायचं बाहेर आणि त्याला सांगायचं की आपल्याला महाराजाची मूर्त बसवायची आहे, एवढं मोठं आपलं गाव आहे, आपल्या गावात राजा आणखी मूर्त नाही महाराजाची, किती मोठी शोकांतिका आहे. त्याला असं सांगा लागन. ते कुठं म्हणलं ते वर्गणी द्याल, नाही तर वर्गणी द्याल का? हो आता म्हणलं हे बा जरा म्हणलं तवा गरम आहे तर म्हणलं भाकरी शेकून घ्या, एक डाव का म्हणलं तवा थंड झाला तर म्हणलं गरम व्हायला टाइम लागते ना. हो आता होते हे, नंतर म्हणलं होईल, याची काय गॅरंटी आहे बाबा.
नाही खरी गोष्ट आहे का शिपऱ्या तो आली.
ही लेखा लय महत्वाचा पॉईंट बोलला म्हणलं तू. बाईले बाहेर बोलावतच नाही, तिले सांगून द्यायचं माणसाला पाठवून द्या म्हणा, हा, काम आहे म्हणा, तुम्ही जा म्हणा घरात नाही. हो असं म्हणून द्यायचं. काय होऊ लागलं तिले म्हणलं ना, काय होऊ लागलं. बरं चला म्हणलं आता मीटिंग मुळा उद्या जा लागते म्हणलं आणखी. आणि हो शिवाजी महाराजच्या मूर्तीचं म्हणलं काम झालं की लगेच या मंदिराचं पाहून घेऊ. पहा राजा हे झाड गिड म्हणलं हे वटा बांधा लागते इथं बरोबर, हे जरा म्हणलं मंदिराचं कलरिंग करणं हे ते यासाठी म्हणलं जरा आपल्याला करा लागते. हा आपण केल्याशिवाय कसं होईल म्हणतो. हा आपण धावना करते धरते, आपल्यालाच करावं लागते.
अबे रमेश पहिले हेच करा म्हणलं काम आधी या मूर्तीचं. हो दावणीवरच्या बैलासारखे का उतूच नका करू ना. आणि चला मीटिंग मुळे म्हणलं आता उद्या सकाळी का तयार राहा. हो कोणाला का फोन करायचं काम नाही पडलं पाहिजे, नाही तर मग मी हागू राहिलो नांगू राहिलो हो हे मला चालणार नाही.
मारुती, ए मारुती, अरे घरी आहे का म्हणला मारुती रे?
पाटील मारोतराव म्हणा, मारोतराव.
बरं बरं बरं. अरे हो मारोतराव, अरे घरी आहे का हो मारोतराव? मी हो म्हणलं पाटील, पाटील बंडू पाटील.
चमायची खटखट मारता घरात आहे का नाही याची? शर्या जास्त फडफड नको करू ना. हा मारतान गिरत्या कायले करू लागला? अबे त्याच्या समोर तरी नको म्हणतो का असं. इथून गेल्यावर तुला काय म्हणास ते म्हण ना. हा तो अबे का आपल्याला काम कोणतं करायचं आहे? हा कसा कार्यकर्ता आहे का तू? हा? कसा कार्यकर्ता आहे म्हणलं?
शिरा बरोबर आहे रे, ऐकत जाणार का कुठं काय बोलायचं का हे समजत नाही तुम्हाला. आणखीन मोठे चाललेले का राजकारण कराले? हा म्हणून त्याला का त्या भिका पाटलाच्या माणसाला का पाय बरं हा असे बोलतात का? अबे कोणाला कुठं मान द्यायचा आणि कुठं म्हणलं त्याची नामुष्की करायची हे त्याला चांगलं माहित आहे ना. अबे त्याच्या संग असतो म्हणलं मी, मला निकाल माहित आहे ना. तुम्हाला का शिकवायला जाव तर तुम्ही म्हणलं झट ऐकत नाही, ऐकत नाही तुम्ही. ऐकसान तर पागळा तुमचाच फायदा आहे, नाही तर काय मला काय करावं लागते? मला काय म्हणलं सरपंच व्हायचं आहे का? आणि तुम्हाला म्हणलं गाव जर आपल्या ताब्यात पाहिजे असन तर हे म्हणलं या गोष्टी शिकून घ्या लागेल ना, शिकून घ्या लागेल ना. हा
अबे रंग्या येले मी म्हणलं किती समजावून सांगतो रे. माई गोष्ट म्हणलं काय हुडवूनच लावते तर. हा अरे बाबू राजकारणाचं म्हणलं टिकायचं असेल ना तर सर पे बर्फ, मुंह में शक्कर आणि पाव में चक्कर. बाबू हे तीन मंत्र म्हणलं लक्षात ठेव जा, त्याच्याशिवाय म्हणलं तुम्ही राजकारणात नाही टिकू शकत नाही. हो बाबू किती राग आहे म्हणलं पिऊन घ्या लागते. हो तेच तर म्हणते अबे थोडासा संयम पाहिजे असते म्हणलं राजकारणात नाही. काय आले का हो माणसा तुम्ही आणखी किती शिकवा बे तुम्हाला? अबे तुमच्यापेक्षा जास्त उन्हाळ पाहिले बरं आम्ही. अरे किरकिरे मामा नंतर सांग ना मला ज्ञान, पहिले माणूस रावले भेटून घेऊ ना. द्या बंडू पाटील आवाज द्या बरं.
अरे मारोतराव, ओ मारोतराव आहे का म्हणलं घरी?
अय कोण होय? हे कोणती पद्धत आहे म्हणलं भीक मागायची तुमची? पीठ माग्या चल होय पुढे, होय म्हणलं पुढे स्वयंपाक व्हायचा म्हणलं आमच्या घरचा. वहिनी वहिनी काही बी बोलसान का? बंडू पाटील होय ना बाबा. अरे काय राजा ओळखत नाही का तुम्ही गावातला माणसाले? गावातला किती मोठा माणूस आहे म्हणलं वहिनी, काय तुम्ही बी राजा ओळखतच नाही का? आता बाबा मा बंडू पाटील होय का तुम्ही? काय करावं माय, असे कोण दिसू राहिले तुम्ही कुत्र्यानं भयातल्यासारखे? हो ना, मला वाटलं बा कोणता भिकारी होय गावा. हो भीकच मागत आहे म्हणलं सूट बूट घालून. हो आता म्हणजे असे नवीन नवीन भिकारी आहेत ना, चांगले चांगले भिकारी आहेत. हो सूट बूट घालून भीक मागतात ना, मला वाटलं बा तेच होत का, म्हणून म्हणलं ना पीठ मागे होय पुढे. हा आता मला काय माहित बाबा, मी का घराच्या बाहेर निघतो म्हणलं. हो आपलं काय काय म्हणजे असं घरचेच कामं चालू राहते, जास्त म्हणजे असं पाणीत नाही पडत ना पाटील, तेच नाही बाबा. फायदा म्हणलं बाबा, चूक भूल माफ कर जा.
<laughs> अरे काही टेन्शन नाही वहिनी, होत असते. हा आता भिकारी म्हणलं म्हणून काय झालं का? आणि तुमच्या म्हणणं का आम्ही का भिकारी झालो का? आता म्हणलं देर भावजाईचं नातं कसं असते तसंच राहते, असं समजा बा आपण मजाकच केली बा, नाही का? <laughs> आवडली मला तुमची मजाक म्हणलं बा, आवडली ना. वहिनी मारोतराव कुठं आहेत? जरा काम होतं म्हणलं मारोतराव सोबत, जरा ते बोलावता का बाहेर? काऊन का जरा अर्जंटचं काम आहे का नाही, जरा बोलून द्या म्हटलं. काय जसं पाच दहा मिनिटाचं काम असेल मला, हा असं तर द्या ना आवाज.
अं, बरं बरं पाटील. अहो ओय बबलीचे बाबा, अहो काय म्हणून राहिले म्हणलं मी, इथं बाहेर आलं म्हणलं कोणतरी चंडू पाटील.
वहिनी बंडू पाटील, बंडू पाटील.
हो बंडू पाटील, बंडू पाटील आले म्हणलं बाहेर, या ना जरासे.
काय कोण आलं म्हणलं, काही ऐकून नाही आलं? अहो थांब ना जराशी, भांडे घासू राहिलो मी, एवढे भांडे घासल्याशिवाय कसं काय येऊ म्हणलं? हा आणखी चिल्लावशी ना मग मावरच.
काय माणूस आहे बापा, भांडे घासाचा विषय काढते. अहो या ना इकडे हो पहिले.
अहो काय म्हणता शांता डार्लिंग?
बापा डार्लिंग.
अहो बबलीचे बाबा, ते चंदू पाटील आला ना गावातला, कोणासमोर काही म्हणता का बापा?
अरे ती बहीण आपलं हे काय म्हणता शांत, काय बोलावलं मला? चल होय घरात, होय घरात लवकर. हा काय काम आहे तो माणसात? चल होय लवकर.
मारते जास्त शेपारू नको म्हणलं.
आपलं हे सॉरी, हा सॉरी म्हणलं ना, चल होय मग घरात आता. <laughs> अरे आपलं काय म्हणता बंडू पाटील, आज म्हणलं या मारुतीची कशी काय आठवण काढली बा? हा काही समजलं नाही म्हणलं, आमच्या घराचा रस्ता कसे काय भुलले म्हणलं. हा कोणतं काम होतं? हा मारुती लेका तुझं अर्जंट काम काढलं होतं म्हणलं तुझ्याकडे. अबे मला म्हणलं आपल्या गावातले का शिवाजी महाराजची मूर्त बसवायची आहे ना, एवढं मोठं गाव आहे का आपलं, आणि एक मूर्त नाही म्हणलं गावात नी, म्हणलं का गमत नाही बा. हो तू काही म्हणणं आहे बा, म्हणजे माया म्हणजे असं रक्त खवलते म्हणलं त्याच्यानं का तू सांग म्हणलं आता. पण म्हणलं हे बा तो या मदतीशिवाय हे काम नाही होत ना, तू लेका मंत्रिमंडळात लय वैकी आहे ना, तर म्हणलं जराशी परमिशन काढ ना, थोडं परमिशन पाय ना का, परमिशन नाही भेटली तरी चालते, फक्त म्हणलं गावापर्यंत पोलीसवाले नाही आले पाहिजे, एवढं तरी पाय. हो एवढं केलं तरी बस आहे म्हणलं तो. च्या मायची खटखटले का त्या भिका पाटलानं कोणते काम हाती घेतले की ज्या बंडू पाटलाला चेव येते का? आणि सांगा त्याला का मुले मदत कर म्हणते, माई कुठं घंटा वैकी आहे का मंत्रिमंडळात नाही लेका या लबाडी पहिले का मारता एक दिवस म्हणणार राहिले का तू लेका? आता म्हणलं यातून कसं तरी सावरा लागते आपलं का कोणी गांधर म्हणलं वैकीचं नाही आहे, आणि लेका येईल परमिशन काढून देऊस कुठून मी हेटले का जरासं म्हणलं आठ एक दिवस तरी गाव जरा सोडा लागते आता. अरे काय राजा बंडू पाटील, तुमच्यासाठी म्हणलं राजा विषय आहे का? हा मी माणूस कोणाचा हो? बंडू पाटलाचा. हा बंडू पाटलानं म्हणलं जसं सांगितलं तसं मी करणार जाऊ ना, आहे का नाही? तुम्हाला काय वाटते? आणि राहिला म्हणलं प्रश्नाचा परमिशनचा, अरे काय राजा बंडू पाटील पा, त्यासाठी म्हणलं घरापर्यंत याची काय गरज होती? कोणाला म्हणलं पाठवून द्यायचं असतं आणि तुमचं नाव जरी म्हणलं घेतलं असतं तर म्हणलं एका शब्दात परमिशन काढली असती ना म्या. हो काही तुम्ही टेन्शन नका घेऊ म्हणलं, आहे ना. पण म्हणलं दोन दिवस आधी राजा हो काही आणखी लोक म्हणलं मापाशी आलते, हो त्याचं कसं करायचं हे नाही समजू लागलं मला. आंधील्या लोकांचं विसरून जायचं म्हणलं मारुती, पहिले आपलं काम करायचं हो बंडू पाटलाचं, समजलं का? हा ठीक आहे, बरं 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 ठीक आहे ना पाटील, तुम्ही म्हणता तसं, आपण का तुमच्या शब्दाच्या बाहेर आहे का राजा? हा हे बा उद्याच्या तारखेत म्हणलं बिलकुल हे बा मीटिंगच फिक्स करतो ना, तुम्ही टेन्शनच नका घेऊ म्हणलं.
हा, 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 आता आता म्हणलं पाय, हा मूर्त येईन तर म्हणलं बंडू पाटलाच्या हातानं आता आणि चाल मारत्या, उद्या भेटतो म्हणलं तुला आम्ही. हा, अबे तुम्ही काय मला भेटता? मी लेका तुम्हाला गावात तर सापडलो पाहिजे. हा वैकी ना पायकी लेका माई, तुम्हीच लेका मला कच्चा खाऊन टाकायचे. हट बाबा, इथून लेका मारत्या निघा लागते आता. या लबाडी पाहिले का मराची पाई आली, बापा रे, निघा लागते आता म्हणलं.